तोच तो डाळ पालक खाऊन कंटाळा आला आहे का? मग आज पालकपासून डाळ पालक न करता ही वेगळी अशी भाजी करून बघा. मस्त गावरान असा हा मेनू आहे. गोड खाऊन कंटाळा आला असेल किंवा तोंडाची चव गेली असेल तर अशा वेळेस तुम्ही ही भाजी नक्कीच करून खाऊ शकता. चवीला मस्त चमचमीत आणि झणझणीत. ही भाजी चपाती बरोबर न खाता भाकरी बरोबर खायची. त्यासोबत कांदा आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. मस्त गावरान असा हा मेनू आपला तयार होतो. जास्त वेळ सुद्धा लागत नाही. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी इथे मी पालकाची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. या भाजीसाठी पालक मोजून घ्यायची गरज नाही. तुम्हाला पालक किती आवडतो त्यानुसार तुम्ही पालकाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. घेतलेला पालक मस्त बारीक असा कापून घ्यायचा. 3 ते 4 व्यक्तींना पुरेल असं भाजीचं प्रमाण इथे सांगितलेलं आहे. इथे पालक मस्त कापून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त बारीक असा कापला गेलेला आहे. थोडा वेळ पालक बाजूला ठेवायचा. नंतर खलबत्ता घेतलेला आहे. यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या टाकायच्या. लसूण थोडासा जास्त घेतला तर भाजीला चव खूप छान येते. नंतर एक हिरवी मिरची टाकायची, नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि 1 चमचा जिरं टाकायचं. आता आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे. तर मस्त खलबत्त्यामध्ये याला ठेचून घ्यायचं आणि हिरव्या मिरचीचा मस्त ठेचा तयार करायचा. तुम्हाला हा ठेचा खलबत्त्यात बनवायचा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. इथे हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून झालेला आहे. खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाड सुद्धा ठेवलेला नाही. ठेचा बनवून झालेला आहे. लगेचच आपण भाजी बनवायला घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये 3 पळी तेल टाकायचं आहे. तसं तर तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता, पण या भाजीमध्ये तेल थोडंसं जास्त असेल तर भाजी खूप छान होते. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची, नंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची, नंतर बनवून घेतलेला हिरव्या मिरचीचा सर्व ठेचा टाकायचा. तुम्हाला हवं असेल तर तिखटपणासाठी तुम्ही पूर्ण हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता, पण इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर सुद्धा वापरलेली आहे. 5 ते 10 सेकंद तेलावरती परतून घ्यायचं. नंतर यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचं आणि याला सुद्धा थोडा वेळ परतायचं. हिरव्या मिरचीतला थोडासा कच्चेपणा निघाल्यानंतर यामध्ये 1 प्लेट भरून किंवा 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकायचे आहेत. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत मोठ्या आचेवरती कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा रंग बदललेला आहे. आता यामध्ये पाऊण चमचा हळद टाकायची आहे. नंतर पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर टाकायची. भाजीला रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची आहे. ही नाही टाकली तरी सुद्धा चालेल. 30 ते 40 सेकंद मिरची पावडर मंद आचेवरती परतून घ्यायची. नंतर यामध्ये चिरून घेतलेला सर्व पालक टाकायचा आहे. पालक छान मऊ होईपर्यंत कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. फक्त परतत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, नाहीतर टाकलेले सर्व मसाले आपले जळू शकतात. यामध्ये मीठ टाकायचं राहिलं तर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. इथे पालक सुद्धा तुम्ही बघू शकता छान मऊ झालेला आहे. लगेचच आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. तुम्हाला ही भाजी किती जणांसाठी बनवायची आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं. इथे मी अंदाजे पाऊण ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे.
पाणी पालकामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आणि मोठ्या आचेवरती याला एक उकळी काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस सर्वात कमी करायचा आणि यामध्ये आपल्याला आता बेसन पीठ टाकायचं आहे. तर सुरुवातीला मोठे 3 चमचे बेसन पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. टाकलेलं सर्व बेसन पीठ पाण्यामध्ये छान एकत्र करून घ्यायचं. आपण हटवून पिठलं बनवतो अगदी त्याच पद्धतीने. या भाजीमध्ये बेसन पिठाचा अंदाज सांगता येणार नाही. पाण्यामध्ये जेवढं बेसन पीठ बसेल तेवढं बेसन पीठ आपल्याला इथे टाकायचं आहे. ही भाजी मोकळी आणि सुटसुटीत असल्यामुळे यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ जास्त लागणार. या भाजीसाठी म्हणजेच पाऊण ग्लास पाण्यासाठी मला 6 ते 7 चमचे बेसन पीठ लागलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्यापेक्षा हा चमचा थोडासा मोठा आहे. पाण्यामध्ये बेसन पीठ मी व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे मिश्रण खूप जास्त घट्ट असल्यामुळे यामध्ये बेसन पिठाच्या गाठी तयार होत नाहीत. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू आणि भाजीमध्ये छान एकत्र करून घेऊ. इथे तुम्हाला भाजी मोकळी सुटसुटीत न दिसता याचा गोळा दिसत असेल. भाजीला एक वाफ काढल्यानंतर भाजी मस्त मोकळी आणि सुटसुटीत होते. तर यासाठी यावरती झाकण ठेवू आणि सर्वात कमी आचेवरती 2 मिनिट वाफ काढून घ्यायची. भाजी आपली कढईला चिकटू शकते आणि ती जळू सुद्धा शकते, त्यामुळे याला 2 मिनिटाच्या वरती वाफ काढून घ्यायची नाही. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजीला मस्त वाफ बसलेली आहे आणि भाजी मस्त मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. भाजी मस्त मऊसूत आणि चविष्ट होण्यासाठी यामध्ये 1 पळी तेल टाकायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. इथे मी एकच पळी तेल टाकलेलं आहे, पण तुम्ही 2 पळी तेल टाकलं तरी सुद्धा चालेल, कारण जितकं जास्त तेल या भाजीमध्ये असेल तेवढीच चविष्ट ही भाजी लागते. इथे आपली पालक आणि बेसनची भाजी तयार झालेली आहे. ह्याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त मोकळी सुटसुटीत अशी ही भाजी तयार झाली आणि मिरची पावडरमुळे याला रंग सुद्धा मस्त आलेला आहे. माझी आजी मी लहान असताना ही भाजी बरेचदा बनवायची आणि मला सुद्धा खूप आवडते, त्यामुळे म्हटलं तुमच्या बरोबर सुद्धा रेसिपी शेअर करावी. तुम्हाला बेसन आणि पालकची ही भाजी कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.